ह्या जाणून त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण आपल्यापेक्षा हुशार मंडळी त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे आपण त्या ठिकाणी जास्त आपलं न सांगता की जेवढं तिथं काही आहे त्या सगळ्यांच्या सोबत जे त्यांचे निर्णय घेतले, कारण ते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना जर त्रास होतो तो त्यांना होतोय. आपण एखादी गोष्ट आपल्या मनाने काही डिक्लेरेशन करणं हे काही योग्य नाही. त्यामुळे त्यांच्या पुढे आपल्याला न जाता ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाची संमती धरून उद्या दिवसभर मी त्या ठिकाणी असणार आहे. आणि लगेच तिथूनच मी सामंत साहेब यांना फोन लावून पुढल्या मिटिंगच्या अनुषंगाने महाराष्ट्राचा जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने मी ज्या पद्धतीने बोललो होतो सात तारखेपासून ऍक्टिव्ह मोडमध्ये असणार.
बाबा तुम्ही
आणि आज सात तारीख आहे, काल गणपती बाप्पा मोरया केलाय. आता प्रशिक्षणार्थी परवा मला रात्रीच्या एक वाजता धुळे धुळ्यावरून फोन आला होता की बाबा रात्री उद्याच्या उद्या यायला पाहिजे. म्हटलं तसं शक्य नाही आहे, कारण मी कीर्तन प्रवचनचा गडी आहे आणि आता नेतृत्व म्हणून हा विषय नाही आहे माझा. एक महाराज आहे, कीर्तन प्रवचन आहे, त्यातून ज्या काय बाकी आमची एक संघटना आहे, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्रामध्ये काम करते. त्या संघटनेच्या माध्यमातून फार नाही दबाव तंत्रावरती काम करणारे माणसं नाहीत, आम्हाला जसं जमतं त्या पद्धतीने काम करणारे माणसं. त्याच अनुषंगाने शंभर टक्के पूर्ण वाहून घेऊन आता येणाऱ्या वीस तारखेपर्यंत दहा तारखेपर्यंत पूर्ण वेळ त्या कामासाठी देऊन आपल्याला शंभर टक्के यश कुठल्या माध्यमातून प्राप्त होईल. आणि राहिला प्रश्न सर, तुम्ही काल सुंदर असे रात्री जर मी जरा मोबाईल चालू ठेवून तुमचं ऐकलं, नुसता जरी कोण नसले तरी देखील आपण खूप फळ्यावरती खूप सुंदर सांगता की प्रशिक्षणार्थी आणि जी आर. सर, याच्या अगोदर देखील आपल्याला सरकारने आपल्याला असं सांगितलेलं की तुम्हाला अकरा महिन्यानंतर किंवा सहा महिन्यानंतर पूर्ण कार्यकाळ वाढवून मिळणार नाही. म्हणजे तुम्ही आता धुळेमध्ये काही नवीन पत्र आहे असं मला वाटत नाही सर. काय तुम्ही वाचलाय का नाही? शिक्षण झाले का सर तुमचं का नाही? शाळा झाली का तुमची? याच्या अगोदर पण आपले तुम्ही भरपूर पत्र वाचलेत तुम्ही, त्यामध्ये प्रत्येक पत्रामध्ये सरकारने आपल्याला असंच म्हणले तुम्हाला काय देत नाही, पुढे वाढून मिळणार नाही म्हणलेत ना, पण आपण सोडणार नाही ना. प्रेमाने, जीवाने आणि रिस्पेक्टने, म्हणजे शांत आणि संयम पद्धतीने. अधिकारी अधिकारी असतात. भविष्यामध्ये कुठल्या ना कामाच्या निमित्तानं आज आपण उपोषणाला बसलोय, आज आपण आंदोलन करतोय, आज आपण रस्त्यावर उतरलोय, तर आपल्याकडे संख्याबळ असेल तर आवाज मोठा आपला असू शकतो, पण भविष्यामध्ये पण देखील त्या ठिकाणी गेल्यानंतर बाबा मान सन्मान भेटला पाहिजे, प्रेम भेटलं पाहिजे. महाराजांनी पण आंदोलन केलं होतं, पण ते रिस्पेक्टने आम्हाला बाकी गोष्टी याही गोष्टी खूप महत्त्वाच्या त्या ठिकाणी असणार आहेत आणि त्या प्रत्येकाने पाळाव्यात असं माझी एक अपेक्षा आहे. कारण एखादी एका साडीवरती माणूस म्हातारा होत नाही किंवा एखाद्या कपड्यावर शर्टावरती म्हातारा होत नाही. आयुष्यभरचा हा लढा असणार आहे. अजून आपल्याला मुलं आपले लागल्यानंतर पूर्ण परमनंट होऊन परत म्हातार होऊन रिटायरमेंट होईपत्र आपल्याला लढा लढायचा आहे, त्यामुळे काय अडचण नाही. आणि तसं तर आज पंचवीस तारखेपासून तब्बल आजच्या तारखेपासून सात तारखेपासून उपोषण दादा करतात, एकाच ठिकाणी बसून आहेत, अन्नत्याग उपोषण त्यांचं आहे. खूप मोठं बलिदान आहे सदा हे, त्यामुळे काय अडचण आहे. सरकार त्या बाबतीत किती गांभीर्य आहे तेही बघणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने होणं अपेक्षित होतं, पण तसं काय होत नाही, हे दुःख आहे. त्या सगळ्या गोष्टीवरती पोलीस डिपार्टमेंटला असेल किंवा मग काय प्रॉब्लेम आहे, उद्या सोमवार पण आहे आणि काय अडचण काय आहे किंवा त्यांचं जे रिपोर्ट रिपोर्ट असतो तो रिपोर्ट त्या ठिकाणी होणं अपेक्षित होतं, ते कितपत होणं झालेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी तिथं बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर पुढची दिशा काय असेल ते मग जर समजा त्यातून पण जर ते मी त्यांना म्हणणार नाही बाबा, तो त्यांचा निर्णय आहे, सोडायचं न सोडायचं तो त्यांचा निर्णय. तब्येत त्यांची आहे, आई वडील आहेत, मुलं आहेत छोटी छोटी, त्या प्रत्येकाची जबाबदारी ती ते संविधान आहे. ते आज मी बघितलं, आज ते तर डायरेक्ट गावातल्या कुठे तरी त्रास दिला वाटतं, तर ते डायरेक्ट म्हणले आता आत्म आत्महत्याच करतो. मी तर घाबरलोच पूर्णपणे. एवढी टोकाची भूमिका घ्यायची आवश्यकता नाही आहे. आपण लढाऊ आहात आणि संविधान सोबत घेऊन चाललेला आहात, त्यामुळे संविधानामध्ये असलेलं नाही की एखादी गोष्ट काम नाही झालं तर आत्महत्या करायची. त्रास हे आपल्या नशिबाला पोचलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान आपण सांगतोय एकीकडं, आणि एकीकडे आपण निगेटिव्ह विचार का करतोय? पॉझिटिव्ह विचार करा देवळे साहेब, खूप चांगलं यश प्राप्त होणार आहे, त्यात काय अडचण नाही. शंभर टक्के. अहो एवढं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रास झाला, तुमचा आमचं काय बसले? फुले शाहू आंबेडकरांना त्रास झाला, कोणाला त्रास झाला नाही? त्रास सगळ्याला झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास झाला, त्रास कोणाला झाला नाही? शाहू महाराजांना त्रास झाला, त्रास कोणाला झाला नाही? अशी जगामध्ये एक गोष्ट सांगा, प्रशिक्षणाला त्रास झाला. अकरा महिने पा चांगलं सुखासुखी काम करत होते कुठेतरी, ते सगळं सोडून प्रपंच सोडून हे कुठेतरी काम होईल म्हणून इथं झाले, तिथं त्रास व्हायला लागलाय. पण इथं एक त्रास होता, नेतृत्वाचा बी त्रास त्यांना व्हायला लागलेला आहे. त्यानंतर कार्यकर्ते फोन करून सांगायला लागलेत सभासद कशाला व्हायला लागलाय, काय व्हायला लागलंय, हे व्हायला लागलंय, ते व्हायला लागलंय. त्यांना.